जे लोक आंदोलन करतात त्या लोकांना आंदोलनपासून वंचित ठेवायचा, त्यांना कोंडीत ठेवून जसा उत्तर प्रदेशमध्ये जसा दुसरे प- प्रदेशात अ, सर्वसामान्यावर अत्याचार करण्यात आलेले आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा अत्याचार करून लोकांना अ, गैरजमानती गैर गैरजमानती प्रक्रियेमध्ये अटक करून त्यांना कोणत्याही न्यायालयीन प्रक्रियेत सहभाग घेता येणार नाही. त्यांनी जर या प्रक्रियेमध्ये कोणाला अरेस्ट केल्या, याचा गिरफ्तारी केली तर त्याला कधी ते न्यायालयात हाजीर करतील त्याच्या त्यांनाच माहीत आहे. त्या हिशोबाने हे जन आंदोलन रोखण्याचा, मागणी करण्याचा आमचा जे अधिकार आहे त्याला रोखण्याचा प्रयत्न करत आहे आणि सर्वसामान्य लोकांना कोंडी करून सर्वसामान्य लोकांची जे भूमिका आहे, म आपले मत मागण्याची, आपली मागणी करण्याची, त्याला दाबण्याचा हे प्रयत्न करत आहे. हे प्रयत्न आम्ही अ, होऊ देणार नाही आणि हे ज- जनसुरक्षा कायदा जोपर्यंत अ, रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.